नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
तालुक्यातील युवक युवतींनी शहरातील अभ्यासिकेचा उपयोग करून जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस अधिकारी अशा मोठ्या पदापर्यंत पोहोचून जत तालुक्याचे नाव राज्यामध्ये जावे असे प्रयत्न करावेत, असे मत युवक नेते संग्रामभैय्या जगताप यांनी व्यक्त केले. कुमारी प्राची शिंदे हिने सी ए परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल तिचा मराठा सेवा संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी मराठा सेवा संघाचे गणपतराव कोडक, अरुण शिंदे, मोहन माने पाटील, कैलास गायकवाड, गणेश सावंत, प्रमोद चव्हाण, ननू शिंदे, दाजी पवार, प्रकाश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
मला युवकांना आणि तरुणांना एवढं सांगायचं आहे की बाबा, ह्या दिदीकडनं प्रेरणा घेऊन आपण अजून शिक्षण केलं पाहिजे. आपली अभ्यासिका पण आहे, जसं पाटील सरांनी ते मेन्शन केलं, तिथं आपण मोफत U P S C, M P S C मुलांसाठी शिक्षण देतो, पुस्तकं अवेलेबल करतो आणि बऱ्याच गोष्टी शिक्षणासाठी आदरणीय जगताप साहेबांनी पण केले, डिजिटल क्लासरूमवर त्या काळात केल्या होत्या. असंच अजून सी ए, अजून I P S अधिकारी, अजून तहसीलदार, अ, जिल्हाधिकारी आपल्या तालुक्यातनं घडवावं आणि चांगला तालुक्याचे एक नाव राज्यामध्ये जावं हीच अपेक्षा आहे. आणि ह्या गोष्टीवरून मी हिला शुभेच्छा देतो आणि हिनं अजून लोकांना मार्गदर्शन.